बघा बऱ्याच ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाचं या ठिकाणी सावट आपल्याला बघायला मिळालं कलेक्टर मोदयांना आणि त्यांच्या सगळ्या खालच्या चमूला आपण या ठिकाणी पंचनाम्याचे आदेश दिलेले आहेत रुग्णालयामध्ये भाजपच्या आमदार यांच्या सूर्यसाहेबांच्या पत्नीचा पैशाना पाई उपचार नाही झाला त्याचा मृत्यू झालेला चुकी या आशा करता ही बाब चुकीची आहे कारण की शासनाने एवढ्या योजना दिलेल्या असतानासुद्धा आणि एवढं मोठं नामांकित हॉस्पिटल असताना या ठिकाणी अशा पद्धतीचा मृत्यू होणं म्हणजे आपल्याकरता ही लाजिलवाणी बाब आहे अशा प्रकरणाची चौकशी केली गेली पाहिजे आणि अशा हॉस्पिटलमध्ये जे, जे डॉक्टर्स आहे की जे हलगर्जीपणा करतात याच्याकरता खास करून त्या ठिकाणी सेवार्थ डॉक्टरांची नियुक्ती असते ज्याला आपण सोशल वर्कर म्हणतो त्यांची ही जबाबदारी आहे की या ठिकाणी पी आर ओ असतील जे हॉस्पिटलचे आहेत की असा कोणता रुग्ण आहे की ज्याला या गोष्टीची गरज आहे हे बघत प्रत्येक मोठे हॉस्पिटल बघत असतात तर त्यांनी हे पाहिलं पाहिजे होतं आणि उपचाराच्या अर्थी कोणी मरू नये याच्याकरता पंतप्रधान असतील किंवा राज्य सरकार असेल यांनी बऱ्याच योजना आपल्याकरता लागू केलेल्या आहेत तरी अशी घटना घडणे मला वाटतं ही लाजीरवाणी बाब आहे कारवाई बिलकुल कारवाई झाली पाहिजे गटाने था। आहे आता त्यांच्या मतावरच त्यांचे खासदार झाले असल्यामुळे साहजिक त्यांची बाजू घेणं मला तरी वाटतं हे त्यांचं स्वाभाविक असणं मला तरी वाटतं बरोबर आहे कारण की आता त्यांच्याच मतावर त्यांना मोठं व्हायचं आहे पण वक बोर्ड म्हणजे मुसलमानांच्या विरोधात आहे असा जो संभ्रम या राज्यामध्ये आणि देशामध्ये निर्माण केला जातो आहे तो चुकीचा आहे बऱ्याच मुस्लिम संघटनांनी याचं स्वागत केलेलं आहे आणि मला तरी असं वाटतं की ज्यावेळेस हा कायदा येईल त्यावेळेस याचे परिणाम सगळ्या धर्मांमध्ये दिसतील जेणेकरून सगळ्यांना त्याच्यामध्ये न्याय झालेला दिसेल कारण की कोणाची जागेवर हात ठेवणं आणि ते आपलं म्हणणं या ज्या गोष्टी सुरू आहेत त्याच्यावर आळा येईल मराठीचा आग्रह योग्य आहे पण मग कायदा येतात घेऊ नका असं देवेंद्र फडणवीस यांनी मराठीचा आग्रह योग्य आहे पण कायदा हातात घेऊ नका असं म्हटलेलं बघा प्रत्येक गोष्टीला काहीतरी नियमावली आहे त्या नियमावलीने आपण या गोष्टी केल्या पाहिजे जर नियमावलीनुसार कोणी करत नसेल तर तोच शेवटचा ब्रह्माश्रय पण डायरेक्टच कोणावर अटॅक करणं मला तरी वाटतं ते चुकीचं आहे पहिले त्याला सूचना देणं हे गरजेचं काम आहे मोठ्या प्रमाणात राख उत्सर्जित होते परिसरातल्या अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी नापिकेकडे गेलेल्या आहेत शेती करता येत नाही विविध आजार त्याच्यामध्ये लोकांना निश्चित प्रमाणात तिथले जे सी आहे त्यांचा हा गो गोल, गोल बंगाल चालला आहे ते बऱ्याच लोकांशी अटॅच झालेले आहे राखमध्ये सुद्धा बराच भ्रष्टाचार ते करताय असे माझ्या कानावर आलेले आहे त्यांची सुद्धा चौकशी लवकरात लवकर लावण्यात येईल आणि जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्यांच्यावर बैठक लावण्यात येईल आणि जर ते दोषी असतील दा, तर त्यांच्यावर कारवाईची शिफारस करण्यात येईल भाऊ महापालिकेत बांगलादेशींचे शेहेचाळीस जे रहिवाशी दाखले आहेत त्यांच्यावर तहसीलदार तहसीलदारांची डुप्लिकेट स्वाक्षरी करण्यात आलेली आहे असं संशय आहे काय वाटतं चौकशी करू संशय असला तर त्याच्यावर चौकशी करणं गरजेचं आहे कारण की या देशामध्ये कोणत्याही भारतीय देशामध्ये बांगलादेशीने राहणं हा गुन्हा आहे आणि असं जर कोणी त्याला मदत करत असेल त्याला पाठीशी घातलं जाणार नाही